नमस्कार, आपण पाहत आहात लोकप्रिय न्यूज. तर बघूया आजच्या टॉप हेडलाईन्स. एक. मुंबईत विक्रमी पावसाची नोंद. मुंबईत मे महिन्यात तब्बल दोनशे पंच्याण्णव मिमी पावसाची नोंद झाली आहे. एक हजार नऊशे अठरा मधील दोनशे एकोणऐंशी मिमी पावसाचा विक्रम मोडीत काढण्यात आलाय. हवामान खात्याने अधिकृतपणे मान्सूनचं आगमन घोषित केलं आहे. दोन. सातारा सोलापूरमध्ये पावसाचा कहर. सातारा आणि सोलापूर जिल्ह्यांमध्ये ढगफुटीसदृश पावसामुळे पूरस्थिती निर्माण झाली आहे. अनेक रस्ते पाण्याखाली गेले असून एनडीआरएफच्या टीमनी अडकलेल्या नागरिकांची सुखरूप सुटका केली आहे. तीन. पुण्यात पोल्ट्री फार्मचे मोठे नुकसान. पुण्यातील पावसामुळे एका पोल्ट्री फार्मची भिंत कोसळली. यात सुमारे अठरा हजार कोंबड्यांचा मृत्यू झाला असून शेतकऱ्याला लाखोंचा आर्थिक फटका बसला आहे. चार. EPFO कडून खातेदारांना दिलासा. ईपीएफओने मोठा निर्णय घेत आता एक लाख रुपयांपर्यंतचे पीएफ क्लेम फक्त तीन दिवसांत मंजूर केले जाणार आहेत. त्यामुळे लाखो खातेदारांना याचा फायदा होणार आहे. पाच. नाशिकच्या जिंदाल कंपनीवर चौकशीचा ससेमिरा. नाशिकमधील जिंदाल कंपनीवर उत्पादन थांबवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. परिणामी पाच हजार कामगारांना बेरोजगारीचा सामना करावा लागत आहे. अशाच नवनवीन अपडेट्ससाठी पाहत रहा लोकप्रिय न्यूज.